सुमारे 7-8 महिन्यापूर्वी एका मुलाने इयत्ता 11वीमध्ये असताना शाळेतल्या त्याच्या वर्गातील मुला-मुलींचा ग्रुप फोटो फेसबुकवर टाकला आणि आवाहन केलं की यात जे जे कोण आहेत त्यांनी संपर्क करा. एका महिन्यात सुमारे 30 ते 35 मित्रमैत्रिणी 26 वर्षांनी पहिल्यांदा कनेक्ट झाले. पुढे व्हॉट्सअप ग्रुप झाला. मग हा कुठे आहे, ती कुठे असते अशी शोधाशोध पण होत राहिली. हळूहळू बालपणीचा वर्ग स्मार्टफोनवर भरायला लागला. नंतर त्याचं गेट टुगेदर पण झालं. बालपणीच्या वर्गमैत्रिणी नव्या रूपात भेटल्या आणि आता पुढेही भेटत राहतील या कल्पनेनं सर्वजण उत्सुक होते. एकदा ग्रुपवर नितीन सावरकर यांनी विचारलं, "हल्ली संजय कुठे असते?" दुसऱ्या दिवशी रिस्पॉन्स आला, "संजय मोरचुंद येथे शेतात होता." मग काय, चर्चा वाढत गेली आणि शेतात परत एकदा वनभोजनाचा कार्यक्रम संजय याने ठरवला. मग काय, सजली परत शाळेसारखी मैफिल.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये नेमकं मित्रत्व काय असते आणि मित्राची साथ ही काळाची गरज आहे. 1997ची बॅच आज वनभोजनाच्या माध्यमातून आज इथे वरुड तालुक्यातील मोरचुंद या गावामध्ये आले आहेत. नेमकं त्यांनी एक आनंद उत्सव साजरा करत आहे आणि 1997ची बॅच ही आज वरुडमध्ये एकत्र जुळून, म्हणजे वरुड तालुक्यातील हे सर्व मित्र आहेत, परंतु कोणी कुठे आपल्या व्यवसायात व्यस्त आहेत, कोणी आपल्या म्हणजे शिक्षकी पेशामध्ये, कोणी डॉक्टरकी पेशामध्ये, कोणी विविध व्यवसायामध्ये व्यस्त असताना आज एकत्र आले आहेत. खूप मोठा आनंद उत्सव साजरा होत आहेत आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे, कारण की मित्रत्व हे एक शेवट असतात, कारण की मित्र हा आयुष्याला म्हणजे सोबती असतो. प्रत्येक सुखादुखामध्ये मित्र हा असणं काळाची गरज आहे. आपल्यात काही मित्र बसले, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. आज तुम्ही तर सर इथे बसले आहेत, म्हणजे मी बॅच आहे तुमची, एकूण कोण्या सालची बॅच आहे तुमची?
97.
आणि नेमकं आज तुम्ही इथं एकत्र आले, नेमकं काय उद्देश?
आज आम्ही सर्व जे मित्र आहे, 97ची आमची जी बॅच आहे, आम्ही महात्मा फुले कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना निंबाच्या झाडाखाली आम्ही बसत होतो आणि आम्ही काही पिरियड ऑफसुद्धा केलेले आहे. तरीसुद्धा आम्ही आज एकत्र आलेलो आहे यासाठी. आणि या धगाधगीच्या जीवनामध्ये कोणाला BP आहे, कोणाला शुगर आहे, पण आज असे जर मित्र जर आपण सोबत जर आपण एकत्र बसलो तर आज असं हे आजचं जे जेवण आहे माझ्या इतिहासामधलं सर्वात चांगलं उत्तम जेवण आहे. कारण कसं आहे, आपण हॉटेलमध्ये जेव्हा जेवतो तेव्हा आपला कोणत्याही प्रकारचा आपल्याला जे आनंद मिळतो तो आनंद मिळत नाही. आज हा आनंद द्विगुणित झालेला आहे. माझे सगळे मित्र माझ्यासोबत शिकलेले, आज कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी गव्हर्नमेंट ऑडिटर आहे, कोणी डान्सर आहे, कोणी सिंगर आहे, कोणी टीचर आहे, कोणी PSCमध्ये आहे, कोणी बँकेत आहे. पण असा हा जो क्षण आहे हा जीवनातला क्षण, कारण की ह्या धगधग्याच्या जीवनामध्ये कोणाच्या अंगावर लोन आहे, कोणी कोणी टेन्शनमध्ये आहे, पण असा मला तरी असं वाटते की माझे मित्र संजय काळे त्यांच्या शेतामध्ये आम्ही आज आलेलो आहे आणि इथचं हे पूर्ण त्यांचं शेतीचं नॉलेज मला खूप आवडलेलं आहे. कारण की कोणी म्हणते आजच्या जीवनामध्ये शेती खूप महागलेली आहे, शेती आम्हाला परवडत नाही, पण आमचे मित्र संजय काळे यांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे आमच्या बॅचमध्ये की शेतीसुद्धा आपण करू शकतो आणि कमी एकरामध्ये आपण भरघोस असं उत्पन्न घेऊन आपण एक आपल्या गावातील जे लोक आहे त्यांना एक चांगला संदेश देऊ शकतो. आणि त्यांची जी आई होती ते सुद्धा आमची आज भेट झालेली आहे. आम्ही फार खुश झालेलो आहे आणि असाच प्रोग्राम त्यांनी दरवर्षी आमच्या त्यांच्या शेतामध्ये ठेवावा असं मी त्यांना सर्व आमच्या 97चे जे बॅच आहे, मित्र आहे, त्यांना आम्ही पूर्ण सगळ्यांना विनंती करतो.
खरंच मित्रत्व काय असते हे आज इथं प्रत्यक्षात पाहायला मिळत आहेत. संजयजी काळे ग्रामीण भागातील व्यक्तिमत्व आहेत, परंतु सदा आज एक सधन शेतकरी आहेत आणि प्रतिभावंतामध्ये त्यांचं नाव घेतलं जाते, कारण की शेतकरी उत्पन्न कसं घेतलं पाहिजे. शेतकरी हा राजा, हा शेतकरी राजा आहे, परंतु त्याला कुठेतरी अडचणीमध्ये सामना करावा लागत आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेतामध्ये चांगलं पीक घेऊन आज स्वतःचं नाव आणि स्वतःच्या परिवाराचं नाव वरुड तालुक्यामध्ये होत आहेत. त्यांच्यासोबत काही मित्र आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
संजय काळेच्या शेतीविषयक या उपक्रमामधून आज जे मी या शेतामध्ये आलो आणि त्यांचं मिरचीचं उत्पादन पाहिलं, तर आजच्या काळामध्ये खरं तर शेती हा घाट्याचा व्यवसाय ठरत आहे. शासन दरबारीसुद्धा शेतीला कुठल्याही प्रकारे भावामध्ये भाववाढ नाही. अशा परिस्थितीमध्ये अगदी कमी क्षेत्रामध्ये त्यांनी जे क्षेत्र जे मिरचीचं उत्पन्न होतं ते व्हायरसने ग्रस्त होतं आणि अशा काळामध्ये त्यांनी आपल्या जे प्रगत ज्ञान आहे त्याच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये जी उत्कृष्ट अशी मिरची या ठिकाणी करून दाखवली. आता हा झाला त्यांचा उपक्रम पाहण्यासाठी आम्ही आलो तो होतोच, परंतु त्यांनी या ठिकाणी वनभोजनाचा हा एक कार्यक्रम साधला. सोबतच आम्ही सगळे मित्रपरिवार या ठिकाणी जमा झालो आणि 1997ची बॅच जेव्हा इथे आली तेव्हा आमच्या जुन्या आठवणी इथे जाग्या झाल्या आणि त्या आठवणीतून आम्हाला एक नवीन उत्साह, नवीन ऊर्जा या ठिकाणी आली. आणि ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये वनभोजनाचा आस्वाद घेताना जी भाकरी आणि वांग्याचं भरीत आणि ठेचा याचा जो आस्वाद आणि या भोजनाची लज्जत जेव्हा आम्हाला घ्यायला मिळाली त्याचा आनंद हा हा हा. आणि अशा परिस्थितीमध्ये आणखी मित्र मिळाले आणि त्यांच्या थोड्याशा गाण्याच्या मैफली, त्या पद्धतीनं त्यांचे जुने काही आठवणी या ठिकाणी उजागर झाल्या. त्या ऐकून म्हणजे आणखी जगण्याचा जो उत्साह आहे तो आणखी द्विगुणित झाला. धकाधकीचं जीवन माझ्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तर आहेच, अशा वातावरणातही कुठेतरी वेळ काढून अशा पद्धतीची वनभोजनं, अशा पद्धतीचे कार्यक्रम ज्या वेळेला आपण राबवतो किंवा अशा पद्धतीनं मित्र या नात्यानं आम्ही तर असं म्हणेल की दरवर्षीच आता कुठे ना कुठे कोणा ना कोणाच्या माध्यमातून आम्ही अशा पद्धतीनं हा योग साधला जाईलच आणि अशा रीतीनं जीवनामध्ये येऊन जीवन हे कसं आनंददायी होईल, कशा पद्धतीनं आणखी उत्साहाने पुढचे जे काही अडीअडचणी येतील, खाचखळगे येतील, ते आपण भरून काढू आणि जीवनाला सामोरे जाऊ. आणि एक प्रकारची इथे मिरची उत्पादन घेऊन हे जे काही प्रेरणा दिलेली आहे नवीन शेतकऱ्यांनाही आणि मित्रांना या ठिकाणी आणून मित्रांच्या माध्यमातून आठवणींनाही उजाळा दिला आहे. तर हा दुग्ध शर्करा योग माझ्या मित्रांनी काळे, संजय काळे यांनी साधला, त्याबद्दलही त्यांचं आभारच आहे. शुभेच्छाही देतो मी त्यांना. कौतुक करावं तेवढंही थोडंच आहे.
जो हा आनंद निर्माण झाला, म्हणजे कसं सगळ्यांनी सांगितलंच की धकाधकीचं जो जीवन आहे, सगळे प्रत्येक व्यक्ती कुठे आनंदित आहे, आतमधून दुःखी आहे किंवा त्यांच्यामध्ये काही ना काही टेन्शन आहे सगळ्यांच्या मागे. पण हा जो उत्साहाचा आणि आनंदाचा एक चांगला एक योग किंवा टाईम त्यांनी आमच्यामधून काढून घेतला आणि जे हे सगळं कार्यक्रम आयोजित केला संजू काळे, हे फक्त शेतकरी नसून सगळ्यात पहिले तर त्यांनी कष्ट केले आणि या मोरचूर अशा गावातून त्यांनी कसं की त्यांचं जॉब पण आहे कृषी अधिकारी म्हणून, कृषी झोनल मॅनेजर म्हणून ते कार्यरत आहे. आणि त्यांच्याकडे असलेली शेती, आजकालचा विद्यार्थी कसा की शेती हा तो मागे सारत आहे, पण त्यांच्या माध्यमातून त्यांनी ते करून दाखवलं की ते जॉब करतानासुद्धा त्यांनी इतके छान मिरचीचं उत्पादन घेतलं आणि कमी जागेमध्ये भरपूरसे असं पीक त्यांनी करून दाखवलं आणि समोर करतच आहे. आपले जे मित्र असतात सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळे व्यस्त असतात, पण जो हा छोटासा क्षण आनंदित एकत्र आल्यानंतर आम्ही जो हा एन्जॉय केला ते खूप छान होतं आणि असंच वेळोवेळी व्हावं त्यासाठी आम्ही खूप धन्यवाद देतो संजय काळे आणि नितीन सावरकर आणि आमचे जे मित्र आहे त्यांना धन्यवाद.
1997च्या बॅचमधलेच रमाकांत भाऊ आपल्यासोबत आहे. तुम्ही काय सांगू शकाल संजय भाऊविषयी आणि तुमच्या बॅचविषयी?
आज संजय भाऊ काळे यांच्या शेतामध्ये एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये आमच्या 1997ची बॅच जी होती त्याचे पूर्ण मित्र परिवारांना त्यांनी आमंत्रित केलं. त्यानिमित्ताने आम्ही सगळ्यांची भेट झाली आणि आज ते या एका उच्च पदावर सीड्स कंपनीमध्ये उच्च पदावर कार्यरत असतानासुद्धा ते एक महाराष्ट्र लेवलवर झोनल मॅनेजर आहे. तरी पण एवढं सगळं व्यस्त त्यांचं शेड्यूल असल्यानंतरही त्यांनी वेळातला वेळ काढून आज इथे हा जो स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला, त्यानिमित्ताने सर्व मित्रपरिवाराला इथे जेव्हा त्यांनी बोलावलं, आमंत्रित केलं, तर आम्हाला आमचा आनंद द्विगुणित झाला आणि त्यांनी इथे सगळं मित्रांना बोलवून आमच्या ज्या जुन्या आठवणी, ज्या त्या आठवणींना जो उजाळा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आभार मानण्याचंच कारण का नाही आहे, कारण की कसं आहे, मित्रत्वात आभार या शब्दाला थारा नसतो. हे आम्ही असं म्हणू की हे एकामेकाचं कर्तव्य आहे, एकामेकाला जवळ करणे, एकामेकाच्या भावना जाणून घेणे, एकामेकाला सांभाळणे, एकामेकाच्या अडीअडचणीमध्ये उभे राहणे, हे एक मित्रत्व, यालाच मित्रत्व म्हणतो आपण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की ते एका खेड्या विभागातून असून आज एवढ्या उच्चस्थ पदावर असतानासुद्धा वेळातला वेळ काढून आज त्यांना पूर्ण अख्खा महाराष्ट्र सांभाळावं लागतं. महाराष्ट्राचे झोनल मॅनेजर आहे. एवढ्या उच्च पदावर असतानासुद्धा त्यांनी वेळातला वेळ काढून आज सगळ्या मित्रांना इथं जवळ केलं, मित्रत्वाची भेट घालून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
मैत्रीमध्ये खरोखरच कुठलाही मान सन्मान पैसा काहीच नसतो. आज संजयजी काळे यांच्या माध्यमातून आज सर्व मित्र एकत्र जुळले आहेत आणि त्यांनी वनभोजनाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. काही मित्र आज इथं शेतामध्ये सुद्धा शेताची पाहणी करत आहेत. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन नेमकं त्यांनी काय सांगू शकतात, ते नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
आम्ही आज 1997ची बॅच, ग्रॅज्युएशनची बॅच, मागच्या वर्षी आम्ही गेट टुगेदरचा कार्यक्रम केला. सगळे मित्रपरिवार एकत्र जमलो. पण आज संजू काळे यांच्या शेतामध्ये आम्ही सगळेजण एकत्र जमलो. हा योग नितीन भाऊनं आणला. पण संजू काळेला हे मित्रापरच सगळ्यात मी ओळखतो, कारण त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा आम्ही सोबत दोघं मित्र होतो आणि MLA सुद्धा आम्ही स्वतःची आम्ही रूमवरच स्वयंपाक करत होतो दोघंजणं. संजू पोळ्या टाकत होता आणि मी भाजी करत होतो. त्याच्यामुळं संजूला यांच्याबरोबरच मी जास्त ओळखतो. आम्ही दोघंही जणं सोबत जात होतो आणि सोबत येत होतो. पण आज परिस्थिती वेगळी आहे. संजूनं जे निर्माण केलं, आज हे 2.5 एकरामध्ये 14 ते 15 लाखाचं उत्पन्न होऊन राहिलं. आम्ही जे मागच्या वर्षी संजूने इथं जेवण ठेवलं होतं, त्या इथे काहीच नव्हतं. इथं खूप अशा बाभुळी वगैरे ह्या शेतामध्ये तुम्ही पाहत असाल, इथे खूप अशा बाभुळी होत्या आणि ह्या बाभुळीच्या शेतामध्ये JCB लावून याचं सोनं करणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आज आम्ही जेव्हा रविवार दिवशी गावामध्ये जातो तेव्हा गावात गेल्यानंतर परिस्थिती कोणालाही विचारलं तर कोणी का म्हणते शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, कुठेही गेलं तरी. पण माझा मित्र एक असा मिसाल आहे शेतीबद्दल की त्यांनी नोकरी करून, म्हणजे त्याचा नंतर सुरुवातीला ॲक्सिडेंट वगैरे झाला होता, आर्वीला सुद्धा राहिला, आष्टीला सुद्धा राहिला, एक आता स्वतःचं स्टेटस निर्माण केलं. आज म्हणजे त्याचं वरुड तहसील, वर्धा जिल्हा, अमरावती जिल्हा इथे खूप त्याचं एक हे आहे, प्रस्थ आहे. आणि त्या निमित्ताने मी बोलू इच्छितो की संजू हा शून्यातून निर्माण झालेला आहे. त्याच्या मागे कोणाचा हात नाही, एक रुपयाचं त्याला कोणाचं हे नाही. आणि त्याच्याकडे शेतीसुद्धा 1-1.5 एकर होती त्यावेळेस. त्यांनी ते शेती विकून शिक्षण करून अमरावतीला सुद्धा तो मित्राच्या रूमवर राहत होता, मला माहीत आहे. म्हणून मला थोडं भरून आलं, पण मी संजूबद्दल एवढंच बोलू शकतो. बोलाजोगतं खूप आहे पण.
शून्यातून विश्व कमावणारे व्यक्तिमत्व म्हणजे संजयजी काळे. आज त्यांची 1997ची बॅच, सर्व इथं मित्रमंडळी आले आहेत. या मित्रमंडळीमध्ये कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी विविध विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे व्यक्तिमत्व आहेत. परंतु याही पलीकडे संजयजी काळे एक प्रगतील शेतकरी आहेत, कृषीरत्न आहे. त्यांचं एक खरं एक कार्य वेगळं आहे. परंतु त्यांनी आज आपली बॅच, आपली टीम, पूर्ण जुने मैत्र 26 वर्षात एकत्र जुळवले, त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं काय सांगू शकते आणि त्यांचे निकटवर्ती मित्र म्हणजे नितीनजी सावरकर हे शिक्षक आहेत. नेमकं काय सांगू शकाल तुम्ही?
सर्वप्रथम Chudamani News Portalचे मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे मी माझ्या मित्राचे मनापासून आभार मानतो. त्याशिवाय आज जे माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या मित्र संजूने सांगितलेलं सर्वांना मी आमंत्रित केलं, त्यांनी प्रत्येकाने वेळातला वेळ काढून या ठिकाणी आले. मला खरोखर त्यांच्याविषयी कौतुक जितकं करावं तितकं कमी आहे. आजच्या काळामध्ये पाहतो आपण हार्ट अटॅक, BP या अनेक अशा आजाराने अनेक जण व्यस्त आहेत. कोणी कोणाला कोण मदत करत नाही, काही नाही. पण याच्याही पलीकडे एक मित्रत्वाचं नातं हे 1997पासून आमचं आहेत. आणि खरोखर मी माझ्या मित्रांना जेव्हा मला असं आमचं डिस्कशन झालं की आपण एखादं गेट टुगेदर करायचं का, माझ्या फक्त एका विनंती, तर तू कर, तुला जे वाटते ते मी करायला मदत आहेत, मदत करायला मी तयार आहेत, अशा एका शब्दात मला त्यांनी होकार दिला. आणि मी आज सर्वांना त्याच्या विनंतीला मान देऊन सर्वांना मी बोलावलं, सर्वजण आले. मी खरोखर धन्यवाद संजू, तुझं असंच प्रेम कायम आमच्या जीवनावर राहू दे, संपूर्ण जीवनावर असं जीवनभर अशा प्रकारचं प्रेम राहू दे. मी अशीच आणि तू उत्तरोत्तर प्रगती करावा हीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो.
या सर्व अस्मरणीय सोहळ्याचं आयोजन करणारे आणि या सगळ्या सोहळ्याचे सर्व मुख्यधार म्हणजे संजयजी काळे. नेमकं मैत्री काय असते हे संजयजी काळे यांच्यामध्ये यांच्या पण शिकण्यालायक आहेत. खरं खरं खूप सुंदर सुंदर मैत्री त्यांनी केली आहे. त्यांचे सर्व मित्रमंडळी आज विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे. आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन नेमकं संजय भाऊ, तुम्ही आज या सुंदर कार्यक्रम काय सांगू शकाल?
97-98ची बॅच आम्ही PG झाल्यानंतर, पोस्ट ग्रॅज्युएट झाल्यानंतर सर्व मित्र आमचे विखुरलेले होते. त्या मित्रांना एकत्रित करून एकामेकाची सुखदुःख शेअरिंग करण्यासाठी आजचा कार्यक्रम घेण्यात आला.
शून्यातून विश्व निर्माण करणारे संजयजी काळे खरं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहेत. मैत्री काय असते त्यांच्याकडून शिकण्यालायक आहेत. खरोखर अशी मैत्री काळाची गरज आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मैत्री काय असते ते संजयजी काळे यांच्या माध्यमातून आणि इथे जे उपस्थित सर्व मित्रमंडळी आहे यांच्याकडून शिकण्यालायक आहेत. वनभोजनाचा कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहे, परंतु त्यांचं एक आगळं वेगळं ध्येय आहे. एक तुमचा समोर भविष्यात कुठला कार्यक्रम आहे, मैत्रीसाठी तुम्ही कार्यक्रम घेतला, काय सांगू शकाल?
भविष्यात प्रत्येक मित्राला असं मोटिवेशनल सांगू शकतो का जीवनात करण्यासारखं बरंच काही आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. जसं मी आता एक ॲग्रिकल्चरमध्ये नोकरी करून, शेती करून, मग पुन्हा माझा ॲग्री बिझनेस आहे. तिन्ही बिझनेसचा लोड एकटा किंवा माझी फॅमिली सर्व सांभाळ द्यायचे. अशा याच्यातून आपण मी शून्यातून नाही, मायनसमध्ये होतो. मायनसमधून आम्ही या टोकावर आलो. प्रत्येक मित्रांना याचं एक इन्स्पायरेशन घ्यायचं आणि त्या गोष्टी अवलंब करायचा.
21 तारखेला.
मी आजच्या या दिनी एक आपल्या सर्व मित्रांना एक नम्र विनंती करतो की 21 जानेवारीला आमच्या कॉलेज ग्रुपचा एक कार्यक्रम वरुड या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी सर्व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनी या कार्यक्रमाला हजर राहावं अशा या प्रसंगी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
खरंच मैत्री काय असते आज प्रत्यक्ष पाहायला मिळत आहे. 26 वर्षानंतर हे सर्व मित्र एकत्र आले आणि आज म्हणजे आपल्या व्यवसायाच्या पलीकडे, आपल्या दैनंदिन कामाच्या पलीकडे आज मैत्री काय असते आणि मैत्रीच्या माध्यमातून आज वनभोजनच्या माध्यमातून आज हे सर्व मैत्री एकत्र आले. संजूभाऊ काळे आणि नितीनजी सावरकर यांच्या माध्यमातून हा योग आला. आज प्रशांत भाऊ आहे, तुम्ही काय सांगू शकता तुमच्या मैत्रीविषयी?
आमची जवळपास 97ची बॅच आहे आणि जवळ 26-27 वर्ष होऊन गेलेले आहे. या धकाधकीच्या जीवनामध्ये जेव्हा आम्ही एका सायकलवरती, कोणी बसने यायचे, कॉलेजला भेटायचो आणि 96ची बॅच ती महात्मा फुले कॉलेजच्या नदीच्या काठावर आम्ही एका झाडाखाली आम्ही बसायचो आणि तिथेच कोणीतरी एखादी कविता बनवायची चिटोऱ्यावरती, कोणी आपलं लेक्चरचं स्पीच बनवायचे, कोणी नाटकाची स्पीच बनवायचे आणि असं करता करता कोणी गायक बनलं, कोणी इंजिनियर बनले, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमची 96ची बॅच आम्ही आता इथे संजय भाऊच्या माध्यमातून इथं एकत्र आलेलो आहोत. आणि ह्याविषयी सांगायचं म्हणजे असं की आपलं जीवन दिवसेंदिवस असं एकाकी होत चाललेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या कुटुंबामध्ये गुंतलेले आहेत, आपापल्या ड्युटीमध्ये गुंतलेले आहे आणि अशामध्ये कुठेतरी एक सुगीचे दिवस किंवा सुगीचा क्षण मिळणे कठीण झाले आहे. आजच्या या प्रसंगामधून आजच्या आम्हाला बोलावल्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज कुठेतरी चांगलं चांगलं नवीन ऊर्जा मिळाली आहे. सर्व मित्र आमच्या जवळपास संजू भाऊचं जर जीवन पाहिलं तर धकाधकीच्या याच्यातून आला आहे. अशाही याच्यात निर्मिती खूप चांगला त्यांनी बगीचा केला. इथे सर्व कोरडवाहू होतं आणि अशा परिस्थितीत त्यांनी चांगली बागायत तयार केली आणि एक आदर्श निर्माण केला आहे. राहिला प्रश्न की आपलं वैयक्तिक जीवन मित्राशिवाय अधुरं आहे. आज कितीही आपण दुःखामध्ये असलो आणि एखाद्या मित्राचा जरी फोन आला तरी आपण ते सर्व दुःख विसरून जातो. म्हणून आजच्या या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये मैत्री टिकवून ठेवणे आणि मित्रासोबत संवाद साधणे ही खूपच महत्त्वाची गोष्ट होऊन गेलेली आहे. आणि हाच आज केंद्रबिंदू जर म्हटला तर हा मित्रच आहे आमचा. आणि आज नवीन उभारी घेऊन आम्ही समोर चालणार आहोत. पुन्हा पुन्हा आम्ही भेटत राहू. काही सुख दुःख असले तर आम्ही मित्रामध्ये शेअर करू. मित्र असावा तर असा. धन्यवाद.
तुम्ही काय सांगू शकाल मैत्रीविषयी?
आम्ही 97मध्ये पासआउट झालो सर्व मित्र. जवळपास आज 25-26 वर्षानंतर एकत्र झालो. काही असे वेगवेगळ्या ठिकाणी भेटत होतो गावात, पण एका ठिकाणी सर्व आज संजयनं जो काय असा कार्यक्रम केला त्यामुळे आम्ही सर्व एका ठिकाणी जमू शकलो. म्हणजे काही लोकांशी तर माझी अक्षरशः 20-25 वर्षानंतर पहिल्यांदा भेट झाली, कारण की सर्वजण आपापल्या संसारात व्यस्त झाले, नोकरी असेल किंवा काय आपला काही व्यवसाय असेल. तर आज ही जी काही एक ऊर्जा मिळाली ती एक फार महत्त्वाचं आहे. अशी मित्रांनी एकमेकांशी जुळून राहणं हा एक फार मोठा भाग आहे. कारण की कसं आहे की आपण काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण आपल्या कुटुंबाशी शेअर करू शकत नाही, त्या मित्रमंडळीच एकमेकांशी शेअर करू शकतात. आणि मित्र आपला कितीही मोठ्या पदावर असला किंवा तो कितीही कुठेही असला तर आपण एकमेकांशी संवाद साधू शकतो. तो संवाद आपण आपल्या कधी काय होते की जी काही आपलं समाजातली प्रतिष्ठा असते त्या प्रतिष्ठेमुळे आपण आपलं कुटुंब तो आपल्याशी संवाद साधू शकत नाही, पण मित्रांसोबत आपण तो संवाद सहजपणे साधू शकतो. त्याच्यामुळे माझंही सर्व असं जे काही आपले प्रेक्षक असतील किंवा काय असतील तर त्यांना असं एक आवाहन आहे की सर्वांनी मित्र जुळवून ठेवा.
आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई आणि सगळ्यात मोठी पुंजी म्हणजे मैत्री. मैत्री जर असली तर त्या व्यक्तीला कुठं व्यक्ती कुठेच अडवू शकत नाहीत. खरोखर संजयजी काळे यांच्या माध्यमातून ही मैत्री आज टिकत टिकत आहे आणि सर्व मित्र एकत्र आले. आपल्यासोबत राजीवभाई, तुम्ही काय सांगू शकाल?
1997च्या बॅचमध्ये मी सर्व मित्र संजय भाऊ काळे याच्या शेतामध्ये वनभोजनासाठी आलो. त्यांनी केलेला हा सगळा शेतीच्या माध्यमातून यशोशिखरावर जे पोचले आमचे मित्र, आमच्या मित्रांतर्फे या आमच्या संजूला लाख लाख शुभेच्छा. भविष्यात संजूनी अशीच प्रगती करत राहो अशी या ठिकाणी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि सगळे मित्र असेच या कार्यक्रमामध्ये येत राहो आणि आमची मैत्री अशी सदैव टिकून राहो. एकामेकाच्या अडचणीमध्ये, एकामेकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही सर्व मित्र धावून येऊ अशीच या ठिकाणी मी या वनभोजनाच्या निमित्ताने प्रार्थना करतो. संजूला पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत प्रसिद्ध LIC तज्ज्ञ दिगंबर भाऊ आहेत, त्यांचे इथे पण मित्र आहेत. आपण सर, आपला एक LICचा व्यवसाय आहे, आपण व्यवसायाच्या व्यतिरिक्त आज मित्रत्वात भेटायला आले, काय सांगू शकाल?
आज म्हणजे जवळपास संजू भाऊ, मी आणि जे मित्रपरिवार आज भेटले आहे, आम्ही जवळपास 1993पासून 11वीपासून सोबत आहे आणि त्याच्यानंतर 95, 96, 97 असं BA आम्ही सोबत कंप्लीट केलं.
97.
पण हां, 97ला हां, 1997ला आम्ही BA झालो, सर्वजणं सोबत होतो.
लास्ट.
पण आज 26 वर्षानंतर तो योग आला आहे एकत्र भेटण्याचा, एकत्र जेवण्याचा. आणि मी प्रथमच आलो, हे अगोदर भेटले असतील. धकाधकीच्या जीवनामध्ये कसं एकमेकांशी कसं कुठे बी दिसले तर हाय बाय असं काही होते. पण संजूभाऊनं जे केलं आहे, त्यांचं 1993ला 11वी सोबत होतो तेव्हापासूनच ते त्यांची धडपड होती काहीतरी करण्याची, काहीतरी जिद्द होती. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हेच, म्हणजे आपलं जर उद्दिष्ट हे असलं, आपल्या मनात एम असलं, आपल्याला काही करण्याची क्षमता, तर त्यांच्यामध्ये ते उद्दिष्ट होतं, तिथपर्यंत पोचण्याची क्षमता होती. आणि जे NSSचा कॅम्प झाला होता त्यांच्या गावात पण मी ते आलो होतो, आमचे सगळे मित्रमंडळी आली होती. त्यावेळेस पण त्यांची परिस्थिती वेगळी होती.
आणि आजची परिस्थिती वेगळी आहे. त्या वेळेचा जो संजूभाऊ काळे होता, हे आम आदमी होते आणि जनरल कॅटेगरीचे होते. आज ते इथे त्यांनी 2.5 एकरामध्ये तो बगीचा लावून आणि ते कृषी तज्ज्ञ आहे. आज ते सर्व्हिस म्हणजे नोकरी करताना हा एवढा मोठा बगीचा त्यांनी ते 15 ते 20 लाखाचं उत्पन्न यामधून मिळवलेलं आहे. आणि सांगण्याचं तात्पर्य की एवढ्या वर्षानंतर, 26 वर्षानंतर आम्ही आज एकत्र आलेलो आहे आणि त्यांनी जो योग आणला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
मैत्रीला कुठलीच उपमा नसते आणि मैत्रीला कुठलीही जात, धर्म, पंथ नसते. अशी एक मैत्री आज 1997ची बॅच आपण आज वरुड नगरीबद्दल, वरुड तालुक्यातील मोरचून या गावात पाहायला मिळाली. वनभोजनाच्या माध्यमातून हे सर्व मैत्री एकत्र आले आणि एक आपला सुखदुःखाचा क्षण बाजूला ठेवून आपले मैत्री काय असते आणि आपल्या एकूण आपल्या जीवन प्रवासामध्ये नेमकं काय केलं त्यांनी, कोण कुठे कोण्या पदावर गेलं, कोणी व्यवसाय करत आहे तर कोणी कुठेतरी काम करत आहे, परंतु हे सर्व बाजूला ठेवून सर्व मित्र एकत्र जुळले आणि त्यांनी एक वनभोजनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून संजयजी काळे यांच्या शेतामध्ये एक छोट्याखानी कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि खूप सुंदर कार्यक्रमास त्यांनी आयोजन करून आज आपली मैत्री टिकून ठेवली आणि हेच मैत्री कायम आयुष्यभर टिकावं अशी त्यांनी सांगत आहे. आणि त्यांची खरोखर मैत्री पाहून आम्हालासुद्धा आनंद होत आहे. अशा मैत्री होणं काळाची गरज आहे, कारण की जोपर्यंत मित्र माणसाला नसतो तोपर्यंत मित्र माणूस अधुरा असतो, कारण की सुखदुःखाच्या काही गोष्टी आपण फक्त मित्राला शेअर करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाला मित्र असणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.